नमस्कार फ्रेंड्स, दीपास कुकिंगमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पालक वडा. अगदी गाडीवर मिळतो किंवा हॉटेलमध्ये मिळतो त्याप्रमाणे अगदी कमी साहित्यात आणि झटपट पंधरा वीस मिनिटात आपला पालक वडा तयार होऊन जाईल. चवही अगदी तशीच लागेल. खूप टेस्टी आणि क कशाही चटणीसोबत किंवा हिरव्या मिरच्यासोबतही अगदी छान लागतो. चला तर मग सुरू करूया. इथे मी पालक धुवून घेतलेली आहे. पालकाचे देठं काढून घ्यायचे आणि पाना पाण्यास तोडायचे. पालक आधी धुवून मग चिरून घ्यायची. आधी चिरून मग धुवायची नाही, नाहीतर त्याच्यातले सर्व पौष्टिक घटक निघून जातील. इथे चिरून घेतलेली आहे मी पालक. पालक मोजून दोन कप झालेली आहे. आता दोन कांदे चिरलेले आहे. सात आठ हिरव्या मिरच्या मनानुसार कमी करू शकता. एक चमचा कस्तुरी मेथी असेल तर घाला, ऑप्श अगदी ऑप्शनल आहे, पण टेस्ट खूप छान आहे. मी सजेस्ट करेल की एक वेळ घाला. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमच्याला थोडं कमी मीठ आणि सर्व छान साहित्य मिक्स करून घ्या. आणि एक कप बेसन घेतलेला आहे, थोडं थोडं करत घालू आपण आणि याला दाबून असं चुरून घ्यायचं. सर्व बेसन घालून छान एक मिक्स करून घ्यायचं. कणिक आपली थोडी पातळच होईल, कारण पालकाला पाणी सुटते. पालक इथे जास्त घेतले, बेसन खूप जास्त नाही घालायचं. हाताला थोडं तेल लावून आपण याचे गोळे तेलामध्ये ट तळून घेऊ. आधी गोल शेपमध्येच तळायचे आहे, मग याला प्रेस करून वड्यासारखे तळून घ्यायचे आहे. अगदी एक दोन मिनिट तळून घ्यायचे. एक मिनिट झाला की पलटून घ्यायचं. जास्त वडे होऊ द्यायचे नाही, अगदी हलकेसे होऊ द्यायचे आहे. आणि सर्व आपले वडे काढून घेऊ. बघू शकता जास्त वडे तळले तळले गेलेले नाही. नंतर याला परत तळायचं आहे, त्यामुळे आधी आपण थोडेसेच तळून घेतलेले आहे, त्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो. अशा प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊ.
हे वडे तुम्ही एक दोन दिवस ठेवू शकता आणि जेव्हा हवे असल्यास तेव्हा तळू शकता. आता वडे गरम असल्यामुळे हाताने प्रेस करू नका. एखादी वाटी किंवा प्लेट घ्या आणि याचा चपटा आकार द्या. बघू शकता आपले वडे हलकेसे कच्चेच आहे. याला दाबून छान चपटा आकार देऊन देऊ. अशा प्रकारे सर्व वडे आपण तयार करून घेऊ. बघू शकता. आता यांना गरम तेलामध्ये तळू. तेल आधी गरम होऊ द्यायचं आणि मग लो फ्लेमवर सर्व वडे तळून घ्यायचे. जास्त गरम तेलामध्ये तळले तर आपले वडे वरवर तळून जातील, पण आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे थोडंसं क मध्ये फ्लेम मीडियम ठेवायची आणि मग लो फ्लेम करायची. बघू शकता बबल्स जसे जसे कमी होतील आपले वडे तसे तयार होतील. बबल्स थोडे हलकेसे कमी झाले की वडे आपले झालेले आहेत. बघू शकता बबल्स कमी झालेले आहे. आता आपले वडे इथे रेडी झालेले आहे. थोडेसे गोल्डन कलर आलेला आहे. आता सर्व वडे काढून घेऊ. छान वरून कुरकुरीत आणि आतून थोडेसे नरम मस्त टेक्स्चर आहे. अशा प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊ. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. छान काही मार्केटमधलं खायचं मन झाले तर नक्की एक वेळ करून बघा. कचोरी समोस्यापेक्षाही छान लागते. बघू शकता आपले वडे कुरकुरीत झालेले आहे, छान टेक्स्चर आलेलं आहे. आता याला हिरव्या मिरच्या किंवा सॉस किंवा लाल मिरचीची चटणी कशाबरोबर खा, खूप छान लागते. आणि नुसते खाल्ले तरी काहीच हरकत नाही, खूप टेस्टी झालेले आहे. तुम्ही एक वेळ नक्की करून बघा. आज सध्या पालकही भरपूर प्रमाणात आहे, नक्की करा.